ट्रकच्या धडकेत पस्तीस वर्षीय युवक ठार. पुसद येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे ट्रक चालकाने आपले वाहन भरधाव वेगाने व निष्काळजीपणाने चालवून रस्ता ओलांडणाऱ्या युवकास धडक दिली. या धडकेत युवक ठार झाल्याची घटना घडली. आज सकाळी नऊ वाजताचे दरम्यान शिवाजी वार्डातील पस्तीस वर्षीय युवक सतीश नारायण जाधव हा रस्ता ओलांडत असताना छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुभाष चौकाकडे जाणाऱ्या एम एच एकोणतीस टी बावीस अठ्ठ्याऐंशी चे ट्रक चालकाने आपले वाहन भरधाव वेगाने व निष्काळजीपणाने चालवून सतीश यास धडक दिली. गंभीर अवस्थेत असलेल्या सतीश जाधव यांना घटनास्थळावरील इसमांनी लगेच लाईफ लाईन हॉस्पिटल येथे भरती केले, परंतु त्याची अवस्था गंभीर असल्याने डॉक्टरांनी त्याला पुढील उपचारात यवतमाळ येथे रेफर केले. यवतमाळ येथील वसंतराव नाईक शासकीय महाविद्यालयात उपचारादरम्यान अपघातात गंभीर जखमी सतीश जाधव याचा मृत्यू झाला. या घटनेबाबत मृतकाचे नातेवाईकांनी पुसद शहर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या तक्रारीवरून ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करून ट्रक व ट्रक चालक यास ताब्यात घेऊन पुढील तपासात सुरुवात केली आहे. पुसद शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक हे अत्यंत वर्दळीचे ठिकाण आहे. सदर चौकात सिग्नल असताना सुद्धा अनेक वेळा वाहतूक कोंडी होते, तसेच सदर ठिकाणी अनेक वेळा लहान मोठे अपघात घडत असतात. याच सोबत शहरातील वाहतूक व्यवस्था सुद्धा विस्कळीत झाली आहे. याकडे मात्र वाहतूक शाखा डोळे बंद करून बसली आहे. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.